नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण भारत अमेरिका व्यापार कराराचा भारतीय शेतकऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार आहे याचे संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. फायदे कोणते, धोके कोणते आणि हा करार खरंच शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल का, तेही सगळं स्पष्ट आणि सोप्या भाषेत समजून घेऊया. करारात नेमकं काय काय ठरलं तर तेही सांगते. भारत आणि अमेरिकन औद्योगिक वस्तूंवरील तेरा पूर्णांक पाच टक्के आयात शुल्क शून्यावर आहे. अमेरिकन ड्रायफ्रुट्स, फळे, भाज्या, वाईन आणि मद्यावरचे शुल्क हटवले जाणार आहे. काही प्रमाणात कृषी बाजारपेठ खुली केली जाणार आहे. त्याच्या बदल्यात अमेरिका भारतीय वस्तूंवरील शुल्क पन्नास वरून अठरा टक्क्यांवर आणणार आहे. दोन्ही देशांनी कराराचे पूर्ण तपशील लवकरच जाहीर करणार असल्याचं सांगितलंय. याशिवाय भारत अमेरिकेकडून पेट्रोलियम, विमाने, संरक्षण साहित्य, दूरसंचार उपकरणे आणि औषधे यांची खरेदी वाढवणार. या खरेदीची एकूण किंमत पाचशे अब्ज डॉलर इतकी आहे. आता या करारात भारताने रशियन तेलाची खरेदी कमी किंवा थांबवण्यास मान्यता दिली आहे. याच्या बदल्यात अमेरिका भारतीय वस्तूंवरील दंडात्मक शुल्क हटवणार आहे आणि भारताला व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी करण्याची मोकळीक देणार आहे. अमेरिकेच्या दृष्टीने हा मोठा भूराजकीय विजय मानला जातो. अमेरिकेची शेती मोठ्या प्रमाणावर यंत्राधारित, तंत्रज्ञानाधारित आणि सरकारी सबसिडीवर चालते. भारतीय आयात कर कमी झाल्यावर अमेरिका बदाम, सफरचंद, सोयाबीन, मक्का, दुग्धजन्य पदार्थ, फळे आणि भाज्या हे सर्व भारतात आणखी स्वस्त येणार. यामुळे त्यांची विक्री प्रचंड वाढेल आणि कृषी लॉबीसाठी हा करार मोठा विजय म्हणून पाहत आहे. इथे मुख्य मुद्दा हाच आहे की दर घसरण्याचा धोका आहे. स्वस्त अमेरिकन माल भारतात आल्यावर मक्का, सोयाबीन, फळे आणि इतर शेतीमालाचे दर पडण्याची शक्यता आहे. पुरवठा वाढेल, भारतीय उत्पादकांच्या हाताला भाव मिळणं कठीण आहे. दुग्ध व्यवसायाला सर्वात मोठा धक्का आहे. भारतात दुग्ध व्यवसाय म्हणजे दोन ते तीन जनावरे असलेल्या लहान शेतकऱ्यांची कणा. अमेरिकेत प्रचंड डेअरी फार्म, स्वस्त दूध पावडर, चीज, बटर. जर हा माल भारतात कमी करारात आला तर दुधाचे दर कोसळू शकतात. सहकारी संघांवर ताण येईल. लाखो ग्रामीण कुटुंबांचे उत्पन्न कमी होण्याचा धोका आहे. एमएसपी यंत्रणेवर दबाव, बाजारभाव पडले तर सरकारवर एमएसपी टिकवण्याचा ताण. सरकार एमएसपी कमी किंवा स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करू शकते. एमएसपी प्रणालीत कमकुवत होण्याची भीती आहे. लहान शेतकऱ्यांसाठी स्पर्धा अशक्य आहे. अमेरिकेची शेती मोठी, आधुनिक आणि स्वस्त. भारताची शेती लहान, महाग आणि अवलंबून. अशा जागतिक स्पर्धेत भारतीय शेतकरी कसा टिकणार हा मोठा प्रश्न आहे. भारतीय भारतीय शेतकऱ्यांसाठी तोटे असले तरी काही संधीही आहेत. अमेरिकेने काही भारतीय वस्तूंवरील शुल्क कमी केले तर बासमती तांदूळ, नॉन बासमती तांदूळ, कापड उद्योग, मत्स्य व्यवसाय, मसाले या निर्यातीला मोठी चालना मिळू शकते. तसेच तंत्रज्ञान, शेती यंत्रे, ड्रोन, कोल्ड स्टोरेज टेक्नॉलॉजी हे सर्व भारतात स्वस्तात उपलब्ध होऊ शकतात. विरोधकांचं म्हणणं आहे की सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली करार केला, हा भारतीय शेतकऱ्यांसाठी धोकादायक आहे. राहुल गांधी, संजय सिंह, अखिलेश यादव यांनी या करारावर टीका केली आहे. सरकारचे म्हणणे शेती आणि दुग्ध व्यवसाय पूर्णपणे सुरक्षित आहे, संवेदनशील क्षेत्रात कोणतीही तडजोड नाही. हा करार भारतासाठी मिश्र परिणाम असलेला आहे. फायदे: तंत्रज्ञान स्वस्त, काही निर्यात वाढण्याची संधी, अमेरिकन बाजारपेठ खुली आणि मोठे धोके काय तर तेही सांगते. स्वस्त अमेरिकन मालामुळे भारतीय दर कोसळण्याचा धोका, दुग्ध व्यवसायावर मोठा ताण, एम एस पीवर दबाव आणि लहान शेतकऱ्यासाठी जागतिक स्पर्धा कठीण. शेवटी खरा प्रश्न एकच, या कराराचा फायदा कोणाला होणार, उद्योगांना की शेतकऱ्यांना? याचे उत्तर पुढील काही महिन्यात स्पष्ट होईल, जेव्हा बाजारात याचा प्रत्यक्ष परिणाम दिसू लागेल. मित्रांनो, या कराराबद्दल तुमचे मत काय? हा करार भारतासाठी संधी आहे की धोका? कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, Agro Dream मराठीला आत्ताच न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.